नमस्कार. रिअल इस्टेट पेढीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय घेणार आहोत तो म्हणजे की रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक ही सगळ्यात सेफ आणि चांगली गुंतवणूक. फक्त थोडंसं डोकं लावून विचार करून आणखीन योग्य त्या मार्गाने तो ती गुंतवणूक करायला पाहिजे. म्हणजे ह्या याच्यामध्ये गुंतवणूक जेवढी ॲप्रिशिएट होती आणि जेवढी सेफ होत असते तेवढी इतर कुठल्याच धंद्यामध्ये नाही आहे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे शेअर मार्केटसुद्धा वर खाली जाऊ शकतं, रिअल इस्टेटमध्ये फक्त हे वरतीच जाऊ शकतं. एखादी जागा विकली, आज विकली जाऊ नाही गेली नाही तरी ती पाच वर्षांनी पाचपट किमतीने किंवा तिप्पट किमतीने विकली जाऊ शकते. फक्त ती जागा विकत घेताना आपल्याला काही का काळजी घ्यावी लागते. ती काळजी आपण घेतली तर शंभर टक्के आपल्याला काही अडचण येत नाही आणि ते आपल्याला चांगलं आहे. विशेषतः तुम्ही फ्लॅट किंवा दुकान घेतलं किंवा एखादं वेअरहाऊस घेतलं, तुमच्या खिशाची कपॅसिटी असेल त्याप्रमाणे, तर त्याप्रमाणे तुम्ही जे काही घ्याल ना त्याचं तुम्हाला भाडं पण मिळतं, त्याचं ॲप्रिशिएशन पण होतं. उद्या कधी आपल्याला म्हणजे सेकंड होमसारखं, उद्या कधी आपल्याला त्याचा उपयोग करायचा म्हटला तर आपल्याला मॉर्गेज करून त्याच्यावर पैसे पण उभे करता येतात. आणि आता तर सेकंड तुमच्याकडे फर्स्ट होम एक घर ऑलरेडी असेल आणि सेकंड होम असेल तर तुम्ही समजा हाऊसिंग लोन काढलं तर तुम्हाला प्रिन्सिपल आणि इंटरेस्टमध्ये सुद्धा तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये रिबेट मिळतं. आता एक एप्रिलपासून आणखीन त्याच्यामध्ये सवलती येत आहेत, ते आपण एका एक सेपरेट व्हिडिओ त्याच्यासाठी बनवू, आणखीन तुम्हाला सांगू. पण रिअल इस्टेटसारखं तुम्हाला कुठलंही हे नाही, ॲप्रिशिएशन देणारा कुठलाही कुठलीही इन्व्हेस्टमेंट नाही. अगदी कुठेही करा, म्हणजे मुंबई, पुणा किंवा ठाण्यामध्ये किंवा बँगलोरमध्ये वगैरे तुम्ही बँगलोर भागात वगैरे केली किंवा ह्याच्यात, तर ते ॲप्रिशिएशन खूप होतं. मे बी इतर ठिकाण मे बी नाही, इतर ठिकाणी ॲप्रिसिएशन कम्पॅरेटिव्हली कमी होतं, पण ॲप्रिसिएशन होतं. आणि एखादी जागा पडून राहिली तर त्याचा दुरुपयोग होत नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्ही आज गव्हर्मेंटला कोल्ड स्टोरेज बांधून दिलं तर कोल्ड स्टोरेजमधनं तुम्हाला चांगले पैसे मिळतात. तुम्ही वेअरहाऊस बांधलं तर मोठ्या मोठ्या कंपन्यांशी टायअप करून तुम्ही मोठी वेअरहाऊस हाऊसेस बांधली चांगल्या लोकेशनला तर ती वेअरहाऊसेस लोकं भाड्याने, कंपन्या भाड्याने घेतात, चांगलं भाडं देतं, त्याच्यामध्ये लाखो रुपये भाडं येतं. रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट खूप चांगला आहे. म्हणजे सुरुवातीला रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट साधारणतः सहा ते सात टक्के असतो, पण तो रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट कालांतराने जो वाढत जातो तो नंतरच्या ह्याच्यामध्ये तुमचा रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट जवळजवळ कधीकधी इवन पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत जातो किंवा जास्ती जातो, असं आहे. आणि त्या जागेची जी ॲप्रिशिएशन होती ते ॲप्रिसिएशन पण खूप होतं त्याच्यामध्ये. काही काही ठिकाणी दसपट झालेलं आहे. तर ह्याच्यासारखी आणि त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी पण आहेत ना, की तुम्हाला जो जे भाडं येतं त्या भाड्यामधनं तुम्हाला तीस टक्के रिबेट मिळतं. त्याच्यानंतर तो एक बिझनेस तीस टक्के रिबेट नाही दाखवलं तर बिझनेस इन्कम म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये भयंकर खर्च दाखवता येतात. म्हणजे आता सांगायचं नाही सांगायचं, पण ब्लॅक मनी व्हाईटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर ह्या ह्याच्यामध्ये होऊ शकतो आणि लोकं करतात. ज्यांनी डोकं लावलं ते शंभर टक्के करू शकतात. या याच्यामध्ये किती मोठा फायदा आहे लोकांचा. आणि ती प्रॉपर्टी पडून जरी राहिली तरी त्याचा ते डिप्रिशिएट होत नाही, ती ॲप्रिशिएट होते. त्यामुळे रिअल इस्टेटसारखं म्हणजे ज्यांना कोणाला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल त्यांनी हां त्यांनी फक्त फक्त ती जागा कुठली आहे की म्हणजे तुम्ही जागा कुठली घेताय, तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर शक्य शक्यतो नाही एन एच प्लॉट घ्या. एन ए कुठलं तर ते टाउन प्लॅनिंग सँक्शन असेल किंवा महाराष्ट्र मुंबई पुण्यामध्ये मा एम एम आर डी किंवा पी एम आर डी एकडनं सँक्शन लेआउटमधनंच प्लॅन घ्या. तो रजिस्टर होताना रजिस्टरच्या आधी तुम्ही दोन पैसे तुमचे वेगळे खर्च करा, त्या बिल्डरवर किंवा त्या डेव्हलपरवर अवलंबून न राहता तुम्ही वेगळे पैसे खर्च करा आणि त्याचं रजिस्ट्रेशन डुप्लिकेट रजिस्ट्रेशन होत नाही आहे ना काय एक म्हणजे आम्ही रिअल इस्ट रिअल इस्टेट पेढीतर्फेसुद्धा ह्या सर्व्हिसेस देतो. त्याच्यावर कुठलं लोन नाही आहे ना, आणि ते लोन समजा असेल तर तुम्ही पैसे भरलेले त्या लोनला जाऊन त्या बँकेने तुमच्या त्या प्लॉटपुरतं त्याची एन ओ सी दिली आहे का किंवा त्याच्यावरचं तारण सोडलं आहे का, या सगळ्या गोष्टीला तुम्हाला हे करायला पाहिजे, बघायला पाहिजेत. तुम्ही चांगला माणूस लावून, हल्ली डुप्लिकेट मॉर्गेजेस पण खूप होतात काय, तर ह्याच्यावर सगळा अभ्यास करून याच्यातला सगळ्यात जाणकार माणसाला हे करून तुम्ही असे प्लॉट्स घेतले पाहिजेत. एकच प्लॉट चार लोकांना विकलेला असतो, ते तुम्ही त्याचं तुमचे म्हणजे तुम्ही एवढे लाख रुपये घालतात त्याच्यात काही थोडेसे हजार रुपये घालून याची शहानिशा करायला पाहिजे तुम्ही. काय कुठ कुठल्या बँकेतमध्ये कर्ज आहे का ते बघायला पाहिजे तुम्ही. आणि ह्या शहानिशा करणाऱ्या एजन्सी असते, म्हणजे आम्ही रिअल इस्टेट पेढीसुद्धा आम्ही ह्या हे करतो. तर या शहानिशा करूनच तुम्ही प्लॉट घ्यायला पाहिजे किंवा फ्लॅट घ्यायला पाहिजे हल्ली. कारण फ्लॅटवर समजा आज आणि म पुण्यामध्ये शंभर प्रोजेक्ट्स अडकलेले आहेत, तीस हजार कोटीची गुंतवणूक अडकलेली आहे. काय तुम्ही जेव्हा फ्लॅट घेतात तो फ्लॅट बुक करतात त्यावेळेस त्या फ्लॅटवर म्हणजे त्या प्रोजेक्टवर जे लोन असतं त्या लोनमधनं तुमचा फ्लॅट हा वगळला आहे की नाही हे बघायला पाहिजे. त्याची एन ओ सी तुम्ही घ्यायला पाहिजे. त्या बँकेने तुम्हाला N O N O C त्या बिल्डरकडनं तुम्ही एन ओ सी घ्यायला पाहिजे. बिल्डर एन ओ सी देत नसेल तर तुम्ही त्या बँके तरच तुम्ही बुक करा, नाही तर बुक करू नका.
जागा मालकाच्या ओरिजिनल याच्यामध्ये पण खूप लफडी असतात. या सगळ्या गोष्टीचं बघूनच तुम्ही हे ती एन ए आहे का, त्याला लोन मिळतं आहे का, आणि कुठलीही जागा अगदी तुमच्या खिशात पैसे जरी असतील ना, कॅश, हार्ड कॅश, तरी माझ्या दृष्टीने तुम्ही जागा घेताना तुम्ही लोननीच जागा घ्यायला पाहिजे. भले तुम्ही दोन वर्षांनी ते लोन फेडून टाका, तो प्रश्न नाही आहे, पण जागा लोननीच घ्यायला पाहिजे. कारण ती लोननी जागा घेतल्यावर त्याच्यामध्ये ती बँकसुद्धा आपल्याबरोबर अडकते. म्हणजे आपले पैसे अडकले तसे बँकेचेही पैसे अडकले असतात. त्यामुळे बँक ती जा हे सोडून घेण्यासाठी प्रयत्न करते. आज डोंबिवलीमध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, पासष्ट बिल्डिंग पाडण्याचा निर्णय घेत आहेत ते. आज रस्त्यावर येणार आहेत ते राहणारी लोकं येणार आहेत, त्या बिल्डरला काही होणार नाही आहे. बिल्डर फार तर फार साडेसात वर्ष आतमध्ये जाईल, पण पैशाचं काय? आज या गरीब माणसांनी जी काही कमवलेली हे आहे ह्याचं काय? तर ह्याचा विचार कोणी करा. पण म्हणून इन्व्हेस्टमेंट करताना सुरुवातीला तुम्ही लोन घेऊन इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि कशा पद्धत आणि ती कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायची, आम्ही तुम्हाला त्याचं शंभर टक्के मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन करू आणि चांगलं मार्गदर्शन करू आणि तुम्हाला मदत पण करू समजा पाहिजे असेल तर. काय आणखीन इन्व्हेस्टमेंट करायला आणि कोणाकडे इन्व्हेस्टमेंट करावी, रेप्युटेड लो माणसाकडे इन्व्हेस्टमेंट करावी. पुण्यामध्ये बरेच रेप्युटेड लोकं आहेत की ज्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट करता येऊ शकते, पण सगळेच पैसे एकाच माणसाकडे, जसं काय डी एस कुलकर्ण्यांकडे एका डी एस कुलकर्णी चांगले बिल्डर होते, ते अडकले तो एक वेगळा विषय आहे, ते कसे अडकले आणि काय झाले ते. पण प्रत्येक माणसाने, काही माणसांनी आपले सगळेच पैसे डी एस कुलकर्ण्यांकडे अडकवले. आज डी एस कुलकर्ण्यांकडे अडकल्यामुळे के कोर्ट केसेस चाललेले आहेत, कोर्ट केसेस चालले आहेत, त्यामुळे काही होऊ शकत नाही. बँकांनी त्यांचे पैसे एन सी एल टीमधनं वसूल करून घेतले, कवडी मोलामध्ये त्यांची जागा भरली. आज डी एस कुलकर्ण्यांच्या वर प्रचंड अन्याय झालेला आहे ह्या बाबतीत. काय आणि डी एस कुलकर्ण्यांवर अन्याय झाला आहे त्या त्यामुळे त्यांच्याकडे जे गुंतवणूकदार होते पण त्यांच्यावरही अन्याय झाला आहे. पण सगळ्यांनी एकाच माणसाकडे गुं सगळेच पैसे एकाच माणसाकडे गुंतवू नका तुम्ही. दहा लाख असतील तर दोन लाख डी एस केनकडे गुंतवा, दोन लाख आणखीन कुठे गुंतवा, दोन लाख आणखीन कुठे गुंतवा. काय तर हे अशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करा, हे करणं, अभ्यास करून इन्व्हेस्टमेंट केली तर रिअल इस्टेटसारखा सारखे रिटर्न्स कुठलाही धंदा देऊ शकत नाही, लेजिटिमेट. आज एवढंच, धन्यवाद.